नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 6 ऑक्टोबर आज सोमवार आलेला आहे. या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. या दिवशी माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचून घेतले जाते. तर दरवर्षीप्रमाणे आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित केल्यामुळे या दिवशी आपल्या घरात धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि लक्ष्मी घरात अखंड वास करत असते. या दिवशी चंद्र जो आहे हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. आपला प्रकाश जो आहे हा रात्री 12 वाजता आपण जे मसाला दूध तयार करत असतो तर त्यावर त्यांचे किरण जे आहे 16 किरण ते पाळत असतो. हा प्रभाव पडल्यामुळे आपल्या मुलांच्या पतीच्या कामामध्ये यश मिळत असते. हे दूध पिल्यानंतर 12 वाजता आटवलेलं जे दूध आहे हे पिल्यानंतर हे दूध अमृतासमान बनत असते. जेव्हा हे अमृतासमान बनलेलं दूध आहे हे घरातील सर्व सदस्यांना आपण पिण्याकरिता देत असतो तर त्यांच्या मनामध्ये एक भावनिक आणि सकारात्मक भावना तयार होत असतात. या दिवशी माता लक्ष्मी आपल्यासाठी पृथ्वी तलावर भ्रमण करत असते. या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केली जाते आणि 12 वाजेपर्यंत माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्यासाठी काही उपाय केले जातात. या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी घरातील सुवासिनी असेल किंवा घरातील पती असेल किंवा काही सदस्य असेल तर हे सेवा करत असतात. आणि या दिवशी माता लक्ष्मी बघत असते की आपल्यासाठी कोण जागरण करत आहे किंवा कोण इंद्रदेव माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची भक्तिभावाने पूजा करत आहे किंवा गणपती बाप्पाची आणि शिवशंकराची पूजा करत आहेत. तर दर पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा एवढा प्रकाश दाखवत नाही, पण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो आहे हा परिपूर्ण असतो आणि 16 कलांनी आपल्या प्रकाश जो आहे हा आपल्या पृथ्वीतलावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरत असतो. हा आपल्याला अमृतासमान तेज जे आहे हा प्राप्त करून देत असतो. म्हणून अश्विन महिन्यातील शरद पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हटलं जाते. मंगळवारी आणि सोमवारी हे सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तर आज श्री सत्यनारायण देवाची आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर सोमवारच्या दिवशी 12 वाजेपर्यंत हे अमृताचे थेंब जे आहे तर ते पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीतलावर पडत असतात. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये हा एक पवित्र सण म्हणून ओळखला जातो. हा सण अश्विन महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साजरा करण्याची परंपरा आहे. आजच्या रात्री देवी लक्ष्मी येऊन पाहत असते की जो जागत असेल त्याला देवी आशीर्वाद देत असते आणि स्वतः लक्ष्मी वरद हस्त आणि धनलक्ष्मीचा वर्षा करत असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला हा सण खूपच महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय शेअर करणार आहे. आज सोमवार कोजागिरी पौर्णिमा संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील सर्व वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते. जीवनातील सर्व संकट दूर होतात. सात पिढ्याचे दारिद्र्य लवकरात लवकर नष्ट होतात. घरात अखंड लक्ष्मी नांदते.
कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे हा आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. कोजागिरीची रात्र इतर रात्रीच्या तुलनेमध्ये अतिशय महत्त्वाची आहे आणि फलदायी असते. या रात्री केलेली पूजा फळ प्राप्त करून देत असते आणि तुमचे दुःख दारिद्र्य संपुष्टात येऊन तुम्हाला संपन्नता प्राप्त होते. कारण या रात्री लक्ष्मी पृथ्वीवर अवतरण घेत असते आणि घरात घरात जात असते आणि कोण जागे आहे हे पाहत असते. संपूर्ण वर्षातील ही मोठी पौर्णिमा म्हटली जाते. या रात्री चंद्र 16 कलांनी फुललेला असतो. आयुष्याची संपन्नता आणि आर्थिक व्यवस्था व्यवस्थित व्हावी म्हणून प्रार्थना केली जाते. तर या दिवशी कापुरासोबत आपल्याला ही वस्तू आहे तीच संध्याकाळी 6 नंतर जाळायची आहे. रात्री 12 वाजेपर्यंत किंवा 12:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला जास्तीत जास्त जे आहे तर 6 नंतरच करायचा आहे. तुम्ही 12 वाजेपर्यंतही करू शकता, पण जर तुम्ही हे वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला, जास्तीत जास्त प्रयत्न जर तुम्ही या वेळेमध्ये जर केला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. कारण या वेळेमध्ये आपल्या घरात ती भ्रमण करत असते. हा वेळ तिन्ही सांजेचा वेळ म्हणून ओळखला जातो. म्हणून या वेळेमध्ये हा प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर याचं पुण्यफळ जे आहे ते खूप पटीने आपल्याला प्राप्त होते. पहा, घरामध्ये कापूर जाळण्याची प्राचीन परंपरा पूर्वीप्रमाणेच खूप वर्षापासून चालत आलेली आहे. वास्तुशास्त्राप्रमाणेच घरामध्ये कापूर जाळणे हे खूप शुभ आणि अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. ज्या घरामध्ये कायम कापूर हा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये दुःख नावालाही उरत नाही. एक कापुराची वडी रोज घरामध्ये जाळली जाते त्या घरामध्ये कायमचा वास्तुदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा व सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकर कमी होते. इतर सर्व नकारात्मकता व आपल्या घरामध्ये काही प्रभाव असेल, दोष असेल तर तो आपल्या घरावर पडत नाही. हा उपाय घरामध्ये केल्याने घर पवित्र होते आणि घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होते. सुगंधित व प्रसन्न घरामध्ये वाटायला लागते. लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करून घेण्यासाठी हा प्रभावी उपाय म्हटला जातो. यामुळे सर्व देवदेवता प्रसन्न होतात. हा उपाय केल्याने घरामध्ये बदल लगेच दिसून यायला लागतात. घरातील सुगंध वातावरण असल्यामुळे आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाही. कोणत्याही कामामध्ये यश निर्माण होते. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, पती पत्नीमध्ये वाद होत असेल तर एकमेकाचं जर तुमचं घरामध्ये पती पत्नी असेल त्यांचं पटत नसेल, थोड्या थोड्या गोष्टीहून तुमच्या घरामध्ये जर वादविवाद होत असेल, या गोष्टीचा परिणाम जो आहे तर हा लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत होत असतो. आणि घरामध्ये आपण भरपूर मेहनत करत असतो पण घरामध्ये पैसा जो आहे जर घरामध्ये आपल्या पैसा हा स्थिर राहत नसेल, सतत पैशाच्या संबंधित आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी वाटायला येत असेल, आलेला पैसा जो आहे हा घरामध्ये टिकून राहावा, कोणत्या ना कोणत्या कामामुळे किंवा आपण जी चुका करतो त्या चुकीमुळे आपल्या घरातून जो पैसा आहे तो व्यर्थ खर्च होत आहे, घरातील मुलाची प्रगती थांबलेली आहे, सतत हट्टीपणा, चिडचिडपणा करत असेल, म्हणून हा उपाय जो आहे हा आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी हा करायचा आहे. तर इथे हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला हा उपाय जो आहे हा व्यवस्थित करता येईल. तर पहा, रात्री 12 वाजता आकाशातून अमृतवर्षा होत असते, म्हणून रात्री 12 वाजता पौर्णिमेचा योग तयार होणार आहे. म्हणून या दिवशी 12 वाजता खीर आटवली जाते आणि तुळशीजवळ ठेवली जाते, चंद्राला अर्पण केली जाते. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा जी आहे ती 12 वाजेपर्यंत केली जाते. रात्री 12 वाजता आकाशातून अमृत वर्षा होत असते, म्हणून रात्री 12 वाजता पौर्णिमेचा योग तयार होणार आहे. म्हणून या दिवशी 12 वाजता खीर आटवली जाते, तुळशीजवळ ठेवली जाते, चंद्राला अर्पण केली जाते. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा 12 वाजेपर्यंत केली जाते. या रात्री 12 वाजेपर्यंत माता लक्ष्मी घरात आपल्या येत असते. या दिवशी जर तुमच्या घरामध्ये जर तुम्ही खीर बनवून ठेवत असाल किंवा तुम्ही बासुंदी हा नैवेद्य ठेवत असाल तरीही चालेल. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडून माता लक्ष्मीला, अष्टलक्ष्मीला घरामध्ये बोलवले जाते. या दिवशी संपत्ती ऐश्वर प्रदान करणारी या देवीला लक्ष्मी देवीला म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावर धन संपत्ती ऐश्वर्यामध्ये वाढ होण्यासाठी आणि घरातील दारिद्र्य, गरिबी व सात पिढ्याचे दारिद्र्य कमी करण्यासाठी पृथ्वी तलावर अवतार घेत असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे हा करायचा आहे. प्रत्येक उंबरवट्यावर माता लक्ष्मी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर 5 वाजता येत असते आणि संध्याकाळी प्रदोष काळानंतर 6 वाजता येत असते. म्हणून या दिवशी मीठ, तूप, झाडू, पोलपाट, बेलणं किंवा स्वतःचे दागिने असेल, कपडे असेल, पैसा असेल, ह्या वस्तू चुकूनही या दिवशी द्यायच्या नाहीत. नाहीतर माता लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होते आणि घरातून कायमची निघून जात असते. या दिवशी मंदिरामध्ये जाऊन एक नारळ अर्पण करावे. माता लक्ष्मीला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे एक नारळ अर्पण करू शकता. उजव्या दिशेला आपल्याला उंबरवट्यावर हे बांधू शकता. श्रीहरी विष्णूला समर्पित असणारा हा दिवसही या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. या दिवशी एखाद्या पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करून यावे. यामुळे पवित्र गंगेचे आपल्याला पुण्यफळ लाभत असते.
कारण 33 कोटी देवांचा लाभ मिळत असतो या दिवशी. या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन एक शुद्ध तुपाचा फुलवातीचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील शत्रूचा त्रास जो आहे हा लवकरात लवकर कमी होत असतो. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा असते, पण त्याचं वेगवेगळं महत्त्व आहे आणि या पौर्णिमेचं वेगळं महत्त्व आहे, कारण वर्षातून कोजागिरी पौर्णिमा ही एकदाच येत असते. म्हणून या दिवशी आर्थिक संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी, लवकरात लवकर दारिद्र्य कमी होण्यासाठी या दिवशी मनापासून माता लक्ष्मीला घराकडे आकर्षित केले जाते. या दिवशी रवियोग, लक्ष्मी योग हे दोन योग जे आहे ते जुळून येणार आहे. या योगावर आपण जे दूध आटवलेले आहे तर माता लक्ष्मीचं आगमन या वेळेत होणार आहे. घरामध्ये सदैव आपल्या घरात सुख संपत्ती धनप्राप्ती होणार आहे. आपल्या जीवनातील शत्रूला व कोणत्याही कामामध्ये नकारात्मकता दोष आहे ते निघून जाणार आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा 1 रुपयाचा नाण्याचा उपाय जो आहे तर तो केला जातो. तर घरामध्ये सुख संपत्ती लाभावी तर या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे किंवा तुम्ही दूध आटवलेलं आहे तर ते घ्यायचं आहे. तर या दिवशी अंगणामध्ये गच्चीमध्ये किंवा तुमच्या स्लॅबवर खीर ठेवू शकता किंवा तुळशीजवळ ठेवू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चंद्रप्रकाशात याचा प्रकाश जो आहे या वाटीमध्ये पडायला हवा, याची काळजी जी आहे ती आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. खीरीच्या वाटीत 1 रुपयाचे नाणे आपल्याला आवर्जून टाकायचे आहेत आणि खीर जी आहे ही चंद्राच्या प्रकाशात राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खिरीतून आपल्याला 1 रुपयाचं नाणं जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि घरातील सर्व सदस्यांना हा खिरीचा प्रसाद वाटप करायचा आहे. तुळशीजवळ तुम्हाला खीर अर्पण करायची आहे 1 चमच आणि आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं जे आहे एखाद्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा हे 1 रुपयाचं नाणं जे आहे तर तुम्ही एखाद्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. हा उपाय केल्याने घरातील दारिद्र्य लवकरात लवकर कमी होऊन व्यक्तीची आणि तसेच कुटुंबाची प्रगती होत असते. रात्री लक्ष्मीच्या कृपेने ही संधी प्राप्त झाल्यावर आपल्या जीवनातला अंधार दूर होतो. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने या दिवशी धनवृद्धी आणि सर्वच घर जे आहे हे पवित्र बनत असते. या दिवशी सोमवार हा महादेवाला आणि चंद्रदेवाला समर्पित असल्यामुळे महादेव, चंद्र आणि देवी लक्ष्मीची, श्री हरिविष्णूची पूजा केल्याने, उपवास केल्याने किंवा उपासना केल्याने अधिक फलदायी ठरत असते. पौर्णिमेमुळे चंद्र जो आहे हा तेजस्वी दिसणार आहे. त्याच्या दर्शनाने आपल्याला मनशांती लाभणार आहे आणि आपल्या जीवनातील चंद्रदोष कायमचा दूर होणार आहे. धार्मिक आरोग्याच्या दृष्टीने पौर्णिमेला अत्यंत महत्त्वपूर्ण म्हटलं जाते. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र पृथ्वीच्या अत्यंत जवळ असल्याने त्याचा प्रकाश किरण समस्त जीवनसृष्टीकरिता लाभदायक असल्यामुळे हा फलदायी म्हटला जातो. तर काही ठिकाणी याला 99 पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र मंडलातून भूतलावर उतरून को जागृती असा प्रश्न विचारत असतो. म्हणून कोण जागा आहे याचा अर्थ असा होतो, या दिवशी देवी नारायणासह गरुड वाहनावर होऊन पृथ्वीतलावर येत असते. या दिवशी दुर्गा मातेने नवरात्रीमध्ये 9 दिवस युद्ध केल्यानंतर 10व्या दिवशी झोपी जात असते आणि नंतर कोजागिरी पौर्णिमेला त्या जागी होत असतात. या दिवशी लक्ष्मी देवीचे दर्शन घेण्यासाठी अनेक देवता स्वर्गामधून पृथ्वीतलावर अवतार घेत असतात. म्हणून हा दिवस थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी पाटावर दोन भुलाबाई महिनाभर त्यांची गाणे म्हणून एकमेकीला प्रसाद हा वाटला जातो. तर या दिवशी अशी प्रथा आहे की महिनाभर एखादा प्रसाद जो आहे केल्यानंतर ओळखा कोणता प्रसाद आहे असं सर्व मैत्रिणी एकमेकीला म्हटलं जाते आणि मैत्रिणी हा प्रसाद आहे, हा प्रसाद आहे असं म्हणत असतात. तर महिनाभर हा सण जो आहे हा थाटामाटात साजरा केला जातो. मोठ्या थाटामाटात एक तास गाणी म्हटले जातात भुलाबाईची. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी भुलाबाई जी आहे तर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी याचे विसर्जन केले जाते. हा सण गावाकडे मोठ्या प्रमाणात आपण प्रत्येक घरामध्ये मुलगी असते त्या घरामध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी दांडिया हा सण सुद्धा खेळला जातो. वर्षात येणाऱ्या प्रत्येक 12 पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. म्हणून शरद पौर्णिमेला खास महत्त्व असून या दिवशी चंद्रप्रकाशात तापवलेले दूध ग्रहण करण्याची सर्व महाराष्ट्रामध्ये प्रथा आहे. या दिवशी पौर्णिमेचा उपवास घरातील सुवासिनी करत असतात. या दिवशी धनाच्या देवीची पूजा करणाऱ्या देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचाही हा दिवस जो आहे हा महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी चंद्राच्या किरणामधून जणू अमृत पृथ्वीवर पडत असते. हा दिवस आणखीनच खास बनत असतो. म्हणून या दिवशी कोजागिरी पौर्णिमाची पूजा करण्यासाठी पाटावर किंवा चौरंगावर पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे. शुद्ध एक तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्ष्मीचं प्रतीक म्हणून फोटो ठेवू शकता किंवा विड्याच्या पानावर सुपारी ठेवू शकता. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश आपल्याला ठेवायचा आहे. गडवा तुम्ही ठेवू शकता. त्यात आंब्याचे डहाळे हेच इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. तर चंद्रदेवाचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल आकार आपल्याला बनवायचा आहे. अशी मांडणी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवायची आहे. 12 ते 12:30 या दरम्यान 30 मिनिटात दुधाची वाटी चंद्रकिरणात ठेवायची आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देत असतात. त्यानंतर 12:30ला पूजेच्या पाठावर दुधाची वाटी ठेवून चारही देवांना हळदी कुंकू, पांढऱ्या फुलं, अक्षदा, अष्टगंधक, बेलपत्र अर्पण करून नैवेद्य जो आहे हा खीरचा ठेवायचा आहे. त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. शरद पौर्णिमा हा सण तसंच शेतकऱ्याच्या दृष्टीने आपल्या शेतामध्ये चांगले पीक यावे यासाठी हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पावसाळ्यामध्ये ऋतूचा शेवट आणि हिवाळ्याची चाहूल दर्शवत असतो. या तिथीला देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते.
म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मनापासून करायचा आहे. तर असं म्हटलं जाते की हा उपाय करण्यासाठी खूप प्रभावी म्हटला जातो. कापुरामध्ये घरातील वातावरण शुद्ध करण्याची, नकारात्मकता दूर करण्यासाठी, सात्विक लहरी प्राप्त करून देण्यासाठी कापूर खूप प्रभावी म्हटला जातो. ही क्षमता या कापुरामध्ये असते. तर हा उपाय घरातील मुलांची प्रगती थांबलेली असेल किंवा सतत मुलं चिडचिडपणा करत असेल म्हणून हा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. तर इथे उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही कापुराचं भांडे जे आहे ते घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. तुटलेले तांदूळ न घेता अखंड तांदूळ इथे घ्यायचे आहे. त्यानंतर भीमसेन कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला 7 इथे घ्यायच्या आहे. त्यानंतर या तांदळावर आपल्याला 7 कापुराचे वडी जे आहे ते ठेवायचे आहे. भीमसेन कापूर जो आहे तो आपल्या घरातील शत्रुपीडा, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की हा एक प्रभावी उपाय म्हटला जातो. या कापुरामध्ये घरातील वातावरण शुद्ध करण्याची नकारात्मक शक्ती जी आहे किंवा सात्विक लहरी आहे ते प्राप्त करून देण्यासाठी खूप प्रभावी म्हटला जातो कापुराला. ही क्षमता या कापुरामध्ये असते. त्यानंतर 3 अखंड हिरवी वेलची जी आहे ती घ्यायची आहे. या कापुरावर ठेवायची आहे. हा कापूर जो आहे तर आपण जिथे पूजा मांडलेली आहे माता लक्ष्मीची, सत्यनारायण देवाची, तिथे आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अर्ध गौरीचं खांड जे आहे ते गॅसवर जाळून आपल्याला टाकायचं आहे. त्यावर हिरवी वेलची बरोबरच आपल्याला 2 लवंग जे आहे ती शत्रुपीडा, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी म्हटली जाते. कोणताही शत्रुत्व असेल किंवा शत्रू असेल तो त्रास देत असेल तर 2 लवंग जे आहेत तर त्या शत्रूचं नाव घेत असताना आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर हा मंत्र 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हा माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी म्हटला जातो. या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा केली जाते, म्हणून आपण जर हा प्रभावी उपाय केला तर माता लक्ष्मी घरातून कधीही निघून जात नाही. घरात संपत्ती एवढी येते की आपल्याला सांभाळता येणार नाही. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आरती म्हणत असताना हा भीमसेन कापूर प्रज्वलित करून आरती करायची आहे. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. याचा धूर जो आहे हा संपूर्ण घरामध्ये आपल्याला पसरवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. डोके टेकवायचं आहे. नाक आपल्याला जमिनीला घासायचं आहे. आपल्या घरामध्ये सुख संपत्ती किंवा सुखी संसारामध्ये कोणतीही दुःख अडचणी न याव्यात. माझ्याकडून नकळत कळत काही चुका झालेल्या असेल तर मला माफ करावे.
जीवनातील सर्व अडथळे दूर होऊ द्यावे आणि आपल्या घरामध्ये सुख संपत्ती लाभू द्या, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊ द्या असं माता लक्ष्मीला आपल्याला बोलायचं आहे. ज्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होऊन घराची परिस्थिती बदलायला लागते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व घरामध्ये सकारात्मकता तयार होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.